नमस्कार. एमॉक्स म्हणजे महाराष्ट्र राज्य स्त्रीरोग तज्ज्ञ संघटना. याचे अध्यक्ष Doctor Kiran Kurtakoti sir, secretary Doctor Bipin Pandit sir यांच्या नेतृत्वाखाली, तसेच एमॉक्सच्या MTP आणि फॅमिली वेलफेअर कमिटीच्या प्रमुख डॉक्टर रचना जाजू मॅडम आणि एमॉक्सच्या पब्लिक अवेअरनेस कमिटीच्या प्रमुख डॉक्टर रेवती राणे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आपण चालू केलेल्या माहिती आमची आणि निवड तुमची या पब्लिक अवेअरनेसच्या या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. माझं नाव डॉक्टर अमृता पुनसे, कन्व्हेनर या सिरीजची. आज आपण या सिरीजमध्ये बघणार आहोत की इंट्रायुटराईन डिव्हायसेस म्हणजे गर्भपिशवीच्या आतमध्ये आपण जे तांबी लावतो त्याचे कोणते कोणते प्रकार असतात आणि त्याबद्दल कुठले गैरसमज समाजामध्ये पसरलेले आहेत जे की खरे नाही आहेत आणि त्यामुळे अशा केसेसमध्ये कुठल्या आणखीन काळजी घ्यायला पाहिजे याबद्दल पूर्ण माहिती आज आपल्याला देण्यासाठी येणार आहेत डॉक्टर मनीषा घाटे मॅडम. मॅडम चंद्रपूर येथील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. नंतर मॅडम चंद्रपूरच्या प्रेसिडेंट आहेत 2023 ते 2025च्या, एमॉक्सच्या स्टेट कोऑर्डिनेटर आहेत 2023 ते 25च्या, तसेच आता एमॉक्सची जी कॉन्फरन्स होणार आहे चंद्रपूरला त्याच्या त्या ऑर्गनायझिंग चेअरपर्सन आहे. चला तर मग भेटूया आणि नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि हा ज्ञानाचा दिवा आपण पसरवूया.
नमस्कार, मी डॉक्टर मनीषा घाटे, स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ, चंद्रपूर इथे घाटे सर्जिकल अँड मॅटर्निटी हॉस्पिटल इथे कार्यरत आहे. तसेच एमॉक्सची झोनल कोऑर्डिनेटर म्हणूनही काम करते. तर आज मी ज्या विषयावर बोलणार आहे ते आहे intrauterine devices, precautions, myths and fact, म्हणजेच जे गर्भनिरोधक म्हणून आपण गर्भाशयामध्ये काम करणारे जे डिव्हायसेस असतात त्याच्याबद्दल आपण जरा चर्चा करूया. इंट्रायुटेराइन डिव्हाइस म्हटलं तर जे गर्भनिरोधक म्हणून गर्भाशयामध्ये सोडलं जाणारे जे डिव्हायसेस असतात ते दोन प्रकारचे असतात. एक आपण ज्यांना आपण कॉमनली जाणतो की कॉपर IUCD म्हणजे कॉपर टी किंवा तांबी म्हणतो, आणि दुसरा आहे एक हार्मोनल डिव्हाइस ज्याला LNG device म्हणून म्हटलं जाते. तर आता हे जे डिव्हाइस असतं ते जनरली जे हार्मोनल डिव्हाइस आहे त्याच्यावर प्रोजेस्ट्रॉन नावाच्या हार्मोनचं लेप असतो, आवरण असतं आणि ते गर्भनिरोधक म्हणून गर्भाशयामध्ये टाकल्यावर काम करतं. तसे बघितले तर साधारण हे गर्भनिरोधक म्हणून जे हार्मोनल आहे ते 5 वर्षापर्यंत चांगल्या प्रकारे कार्यरत असते.
तर जेव्हा मी म्हणते की त्याचा अवधी 5 वर्षापर्यंतचा आहे, पण ते हार्मोनल इंट्रायुटेराइन डिव्हाइसबद्दल सत्य आहे. पण जर आपण तांबीचं गोष्ट केली तर आज काही काही जे प्रोडक्शनमध्ये आहेत तांबी किंवा कॉपर्टी, त्या 10 वर्षाच्या कालावधीसाठी सुद्धा वापरता येऊ शकतात. बरं, हे जे कॉपर्टी किंवा हार्मोनल डिव्हायसेस आहे, हे जेव्हा फिट केल्या जाते कुठल्या महिलांमध्ये, तर ते नेहमी ज्या ट्रेंड डॉक्टर्स आहे किंवा ट्रेंड आरोग्य सेविका आहेत त्यांच्याद्वारेच हे गर्भाशयामध्ये बसवण्यात येतं. तो हे आम्ही माहवारीच्या पहिल्या आठवड्यात बसवल्या जाते. आता चेकिंगबद्दल एक गोष्ट नेहमी महिलांनी लक्षात ठेवायला हवी की सर्वप्रथम जेव्हा कॉपर्टी किंवा बाकी कुठलंही हार्मोनल डिव्हाइस गर्भाशयामध्ये बसवल्या जाते तर त्याचं पहिलं चेकिंग असतं 1 महिन्यामध्ये आणि जर काही त्रास नसेल त्या सदर महिलेला तर आपण त्यांना इन्फॉर्म करतो की त्यांनी वर्षातून एक वेळा तरी आपली याची गर्भाशयामध्ये जी आपण गर्भनिरोधक म्हणून जे कॉपर्टी किंवा डिव्हाइस बसवलेलं आहे त्याची तपासणी जरूर करून घेण्यात यावी. आता हे झाली त्याच्याबद्दलची माहिती, पण मी आपल्याला आता याच्याबद्दल ज्या चुकीच्या धारणा आहेत किंवा मिथ पसरवल्या जाते त्याच्याबद्दल एक एक करून आपण माहिती करून घेऊया आणि त्याचं निसारण सुद्धा करून घेऊया. तर पहिली चुकीची धारणा आहे की ही जी IUD किंवा कॉपर्टी जी माहवारीच्या पहिल्या आठवड्यात आपण बसवल्या जाते, ही जेव्हा बसवल्या जाते तर त्याच्यामुळे महिलांना त्रास होतो आणि भरपूर रक्तस्राव होतो. तर ही चुकीची समजूत आहे महिलांमध्ये, ही आधी समजून द्यावं लागेल आपल्याला आपल्या पेशंटला. अर्थातच ज्या उलट हार्मोनल IUCD आहे, ज्याला LNG IUCD म्हणतो आपण, त्याच्यामुळे उलट अशा पेशंट ज्यांना जास्त पाळीच्या वेळेस दुखत असेल, त्रास होत असेल किंवा जास्त रक्तस्राव होत असेल यांना याचा फायदा होतो, त्यांचं ब्लिडिंगची समस्या कमी होते आणि ॲक्च्युली त्यांची जी सायकल आहे ती नॅचरल आणि नॉर्मल होण्यामध्ये फार मदत होते. दुसरं म्हणजे दुसरी धारणा ही आहे चुकीची की ती त्याच बायांनी वापरायला हवी ज्यांची फॅमिली कंप्लीट झालेली आहे आणि ज्यांना मूल नसेल किंवा ज्या यंग मुली आहेत त्यांनी ती वापरू नये. हे अतिशय चुकीची गोष्ट आहे, ही समजून घ्या. कारण कॉपर टी जी आहे किंवा इंट्रायुट्राईन डिव्हाइस आपण जे म्हणतो आहे ते सगळ्यात इफेक्टिव्ह कॉन्ट्रासेप्शन आहे आणि त्याचा जो उपयोग आहे तो प्रत्येक वर्गातल्या स्त्रीने केला तर काही हरकत नाही. उलट ही जी कॉपर टी आहे ही आपण कधी कधी एमर्जन्सी कॉन्ट्रासेप्टिव्ह म्हणून सुद्धा याचा उपयोग करतो. म्हणजे एखादी वेळेस अनप्रोटेक्टेड उपसी जे झाली असेल, अनप्रोटेक्टेड सेक्स झाला असेल आणि जर पेशंटला काळजी वाटत असेल की तिच्यामुळे तिची गर्भधारणा होऊ शकते, तर अशा वेळी जर एमर्जन्सीमध्ये कॉपर टी बसवली तर बऱ्याचदा तिला ते कॉन्ट्रासेप्शन म्हणून काम करतं आणि गर्भधारणेपासून वाचवतं. काहींची धारणा अशी असते की याच्यामुळे इन्फेक्शन होतात, इन्फर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व येते आणि पुढे चालून मुलंबाळ होत नाही आणि त्याच्यामुळे अबॉर्शन सुद्धा होतात. तर ही पण गोष्ट जी इंट्रायुटराईन डिव्हाइस आहे त्याच्याबद्दल अतिशय चुकीची आहे. हां, हे जरूर मी म्हणेन की ज्या पेशंटमध्ये आधीपासून इन्फेक्शन आहे, ज्याला PID म्हणतो, पेल्विक इन्फ्लेमेटरी डिसीजची हिस्ट्री आहे, अशा पेशंटमध्ये आम्ही आधीच कॉपर टी टाकणं टाळतो आणि ती त्याच्यामध्ये कॉन्ट्राइंडिकेटेड आहे रिसेंट इन्फेक्शन जर पेशंटला असेल तर. आणि दुसरं म्हणायचं तर ही साफ गोष्ट आहे, साफ खोटी गोष्ट आहे की याच्यामुळे पेशंटचं नंतर वापरल्यावर जर प्रेग्नन्सी साठी त्या प्रयत्न करत असतील तर त्याच्यामुळे अबॉर्शन होते. ही पण याच्या मागची चुकीची धारणा आहे. आता त्यातल्या त्यात असं म्हणलं जाते की ही जर गर्भाशयातून निसटून इकडे तिकडे गेली तर ती मेंदूपर्यंत पोचू शकते. तर हे पण साफ खोटं आहे. हां, रेअरेस्ट ऑफ रेअर पॉसिबिलिटी आहे की ही जी आपण कॉपर टी बसवलेली आहे ती परफोरेट होऊन जास्तीत जास्त पोटामध्ये ती राहू शकते. पण योग्य ट्रीटमेंट, योग्य जी सर्जरी आहे त्याची ते करून आपण ती काढू शकतो. आणि ॲक्च्युली त्याच्यासाठीच आम्ही म्हणतो की आपलं रुटीन चेकअप नेहमी ह्या बायांनी करत राहायला हवं. नंतर ही पण समजूत आहे की याच्यामुळे ॲक्टोपिक प्रेग्नन्सीची शक्यता वाढते. ॲक्टोपिक प्रेग्नन्सी म्हणजे जर गर्भधारणा गर्भाशयाच्या आतील कंपार्टमेंटमध्ये नसून गर्भाशयाच्या बाहेर जेव्हा कधी होते आणि ती वाढते त्याला ॲक्टोपिक प्रेग्नन्सी असं नाव दिलं जातं. पण ही सुद्धा चुकीची धारणा आहे, कारण जर बघितलं डेटा वाईज बघितलं आपण तर ॲक्टोपिक प्रेग्नन्सीचे चान्सेस उलट जी लोक काहीच कॉन्ट्रासेप्टिव्ह वापरत नाही त्यांच्यामध्ये जास्त आहे यांच्या कम्पेअरमध्ये ज्या कॉपर टी किंवा बाकीच्या इंट्रायुटेराइन डिव्हाइस वापरतात. तर ही सुद्धा फार चुकीची धारणा आहे.
परत असं म्हणतात की यांच्यामध्ये जेव्हा कधी प्रेग्नन्सी प्लॅन करते पेशंट, त्याच्यामध्ये जुळे किंवा तिळे, म्हणजे ज्याला आपण मल्टिपल प्रेग्नन्सी म्हणतो, किंवा जे गर्भ आहे त्याच्यामध्ये काही दोष म्हणजे बर्थ डिफेक्ट होण्याची शक्यता आहे. तर ही सुद्धा एक चुकीची धारणा आहे, कारण असं काही नसतं. कारण जी काही आहे प्रेग्नन्सी ती नॉर्मलच असते आणि जी कारणं आपण देत आहे त्याचे कारणं फार वेगळे आहेत जुळे आणि तिळ व्हायला आणि इव्हन बर्थ डिफेक्ट्स यायला. नंतर काही लोक असे पण विचारतात की याच्यामुळे मॅडम कॅन्सर पुढे चालून होऊ शकते का? तर मी एवढंच म्हणेल की असं काही आजपर्यंत आमच्या मेडिकल रेकॉर्ड्समध्ये म्हटलं गेलं आहे की कॉपर टी लावल्याने कॅन्सर होतं. हां, हे जरूर म्हणेल की जी कॅन्सरची आधी राहिलेली पेशंट आहे, स्पेसिफिकली जिला आधी ब्रेस्ट कॅन्सर होऊन गेलेला आहे, त्यांना स्पेसिफिकली जे हार्मोनल इंट्रायुट्राईन डिव्हाइस आहे ते आम्ही वापरत नाही आणि तिने वापरावंही नाही. आणि IUCD बसवल्याने कॅन्सर होतं हे अतिशय चुकीची बाब आहे. अजून एक मिथ आहे की याच्यामुळे महिलांना शारीरिक संबंधाच्या वेळेस त्रास होतो आणि त्याचा परिणाम होतो. तर ही पण अतिशय चुकीची बाब आहे, कारण उलट याच्यामुळे महिला रिलॅक्स असते की आपल्याला अनप्लॅन्ड प्रेग्नन्सी किंवा म्हणजे जे आपल्याला नको असलेलं मूल प्रेग्नन्सी राहू शकत नाही आणि त्याच्यामुळे ती रिलॅक्स असते आणि आपलं जे संबंध आहे त्याचा आनंद घेऊ शकते. तर अशा प्रकारे ह्या काही गोष्टी होत्या ज्याच्यामुळे जे मिथ पसरल्या जाते IUCD बद्दल ते आपण क्लिअर करण्याचा प्रयत्न केला. एवढं बोलून मी थांबते. मी आभारी आहे आमचे एमॉक्सचे प्रेसिडेंट डॉक्टर किरण कुर्तकोटी, ह्या ज्या संवादाच्या कन्व्हेनर्स आहे डॉक्टर रचना जाजू आणि डॉक्टर रेवती राणे यांचं सुद्धा मी आभार मानते की त्यांनी मला ही संधी दिली आणि आपल्यासोबत हितगुज करण्याचं मला आमंत्रण दिलं. धन्यवाद.